आणि आयात केलेला उमेदवार जेणेकरून मसूरकर साहेब असतील ज्यांचं वय पंच्याहत्तर आता ते काय करू शकतात आता मला सांगा तो उद्या समजा पाण्याचं झालं रस्त्याचं झालं ते इव्हन पणासाठी जाणार मसूरकर तिकडचा पाच चा, चार मध्ये त्यांचं नाव आहे त्यांचा मुलगा पाच नंबर मधून लढतोय ही घराणेशाही चालू आहे प्रत्येक वेळेस आम्ही का त्यावेळेस पण सदरंज योजला ते मला फक्त इथल्या सुज्ञ चौदा नंबरच्या सुज्ञ जनतेला माझं एकच आव्हान असणार आहे की येणाऱ्या निवडणुकीत कि योग्य उमेदवार निवडावा हीच माझी इच्छा नक्कीच मी तर म्हणेन की बघा आता यंग पिढी ही पहिली आली पाहिजे कारण आता जेवढं तुम्ही बघताय प्रत्येक ठिकाणी आता खूप असं लढ सगळ्यांनी लढवलेलं आहे आणि आम्हाला तरी वाटतं की प्रभाग चौदा मधून की आपल्याला ओबीसी उमेदवार हा चांगला कॅन्डिडेट म्हणून मिळालेला आहे आणि मी माझ्या गावासाठी माझ्या विभागासाठी तर नक्कीच काम करायला तत्पर आहे आणि मला वाटतं की माझे माझे मिस्टर किशोरानंद पाटील हे नक्कीच वार, वार्ड क्रमांक चौदा मधून हे सक्सेस करून दाखवतील लोकांनी विचार केला पाहिजे ना की घराणेशाही घराणेशाही कुठेतरी संपली पाहिजे ना आणि आज पंच्याहत्तर वर्ष त्यांनी नगर नगरसेवक एकोण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यांचं हे मग त्यांनी दुसऱ्याला चान्स नाही द्यावा का दुसऱ्याला म्हणजे इथलं इथला स्थानिकांना फक्त नेत्यांना आम्ही पात्रावलीच उचला जे का त्यांच्या शतरंजा चुला जे हा एक उदाहरण तेच विचार माझं तेच आहे की तरुणांना संधीच द्या पाहिजे साहेब कारण का माहितीये का गा हे बघा प्रत्येक गावाचा आता उदाहरण झालं तर मी भानवस गावाचा सांगेल की भानवस गावाने निर्णय घेतला की आम्ही एका गा एक गाव एक उमेदवार अशी हे केले तेच माझ्या हिशोबाने आणि माझा वाढ झाला समजा हा चौदा नंबरचा परिसर झाला त्याच्यात समर्थ नगर आला उषानगर आला कारमेर परिसर आला हा सर्व एकंदरीत मुकुंद नगर मुकुंद इथं माऊली नगर आहे हा परिसर म्हणजे एक एक ची जनता ही माझ्या घरच्या घरची सारखी जनता आहे म्हणजे वोटर झाले काय झाले प्रभाग क्रमांक चौदा मध्ये निवडणूक का लढण्याचं कारण म्हणजे आता चौदा ओबीसी म्हणून नाही ओबीसी म्हणून आम्ही दोन हजार म्हणजे दोन हजार सहा पासून इथं कार्यरत होतो आणि कमीत कमी दोन ते तीन टर्म आपण इथून ओबीसीचे उमेदवार निवडून दिलेले आम्ही स्वतः आणि मी स्वतः आता उभा आहे किशोर आनंद पाटील ओबीसी या कॅन्डिडेट मधून म्हणजे महायुतीकडून हा ग्राउंड ग्राउंड आहे होम होम है। होम म्हणजे पहिली गावाची मिटिंग झाली पहिल्या गावाची मिटिंग घेऊन गावाने ठरवलं की बाबा काय कसं करायचं तिथून आम्ही आमची हे पुढे चालू केला म्हणजे पाया पायाभूत म्हणजे पाया, पाया इथूनच चालू केला पुढे हो सर्वांना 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 सर्वांचा सहकार्य हो गावाची बैठक झाली त्या बैठकीत निर्णय झाला बैठकीत निर्णय झाला गावकीचा गावकीचा म्हणजे गावकऱ्यांचा निर्णय झाला गावकऱ्यांचा म्हणजे मित्रमंडळांचा मित्र परिवारांचा आमचा चांगलं सहकार्य आहे त्यांचं आपल्याला जवळचे मोठा फार हो बरोबर काय लोकांच्या काय काय प्रतिक्रिया की जेणेकरून आपला स्थानिक उमेदवार पाहिजे उमेदवार हा युवक असावा जेणेकरून ह्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत बरोबर नाही मी तेच म्हणलं की या ठिकाणी राष्ट्रवादीकडून मसरू कर अगदी तिकडून इकडे आलेले आहेत तुम्हाला वाटते नाही नाही आव्हान असं काय नाही वाटत कारण आता पंचाहत गेले पंच्याहत्तर वर्ष त्यांचं झालं वय आहे आणि आने, अनेक त्यांनी इलेक्शन केले लढले नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे आता ते नगराध्य नगरसेवक या पदाला उभे राहतात त्यांचं वय आहे पंच्याहत्तर वय आहे पंचाहत्तर किती साजेश आहे ये ते येत्या निवडणुकीतच समजेल लोकांनी हा सगळा विचार केला पाहिजे लोकांनी विचार केला पाहिजे ना की घराने शाही की घराणीश कुठेतरी संपली पाहिजे ना आणि आज पंच्याहत्तर वर्ष त्यांनी नगर नगरसेवक एकोण एको पंच्याऐंशी पासून त्यांचं हे मग त्यांनी दुसऱ्याला चान्स नाही द्यावा का दुसऱ्याला म्हणजे इथलं इथल्या स्थानिकांना फक्त नेत्यांना आम्ही पत्रावलीच उचला ज्या का त्यांच्या सतर सतरंजा चुतला जे हा एक उदाहरण आणि कसं आजपर्यंत जेव्हा चे आम्ही जेवढे जेव्हा म्हणजे प्रभाग मागच्या वेळेस तेरा होता आता चौदा आला चौदा अ मधून जी मी जो निर्णय घेतलाय महायुतीकडून तो मला त्यांच्याकडून पण रिस्पॉन्स चांगला आहे म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमी करता पडत नाही मला इवन म्हणजे महाविकास आघाडीचे असतील आमचे प्रचंड ठाकूर असतील आमचे महेंद्र शेठ थोरवे असतील आमदार यांचं खूप सहभाग आहे आणि परत विशेष म्हणजे जी काम केलेत आमदार साहेबांच्या निधीतून ते भरपूर केलेत एक दत्त मंदिर झालं भरपूर म्हणजे विकासाची कामं अशी आमदार साहेबांच्या निधीतून एवढी झाली की त्यात म्हणजे काहीच थंड केलं नाही आमदार साहेबांनी माझं ते म्हणणे लोकांनी आता विचार करण्याची वेळ आली आहे हो माणूस आहे तरुणांना संधी मिळली पाहिजे हा तेच विचार माझं तेच आहे की तरुणांना संधीच द्या पाहिजे साहेब कारण काय माहितीये का गा हे बघा प्रत्येक गावाचा आता उदाहरण झालं तर मी भानवस गावाचा सांगेल की भानवस गावाने नी, नी, निर्णय घेतला की आम्ही एका -गा एक गाव एक उमेदवार अशी हे केले तेच माझ्या हिशोबाने आणि माझा वाढ झाला समजा हा चौदा नंबरचा परिसर झाला त्याच्यात समर्थनगर आला उषानगर आला कार्मेल परिसर आला हा सर्व एकूण मुकुंद नगर मुकुंद इथं माऊली नगर आहे हा परिसर म्हणजे एक एक तिकडची जनता ही माझ्या घरच्या सारखी जनता आहे म्हणजे तिथले वोटर झाले काय झाले आणि हा रात्री आपण हा करू शकता त्यांच्यासाठी ऑन कॉल आपण चोवीस तास हजर असतो तेच म्हटलं की तुम्हाला तेच आवाहन करायचं मला आहे म्हणायचंय सगळी इतकी वर्ष लहानाचं मोठे झालाय बरोबर आहे बरोबर बरोबर हो बरोबर आहे नाही मी सर्व प्रथम नागरिकांना विनंती करेन कि प्रथम माझा विचार करावा आणि आयात केलेला उमेदवार म्हणजे जेणेकरून मसूरकर साहेब असतील ज्यांचं वय पंच्याहत्तर आता ते काय करू शकतात आता मला सांगा तो उद्या समजा पाण्याचं झालं रस्त्याचं झालं ते इव्हन पणासाठी जाणार मसूर खान तिकडच्या चार नंबर मध्ये त्यांचं नाव आहे त्यांचा मुलगा पाच नंबर मधून लढतोय ही घराणेशाही चालू आहे प्रत्येक वेळेस आम्ही का त्यावेळेस पण सदरांजलाय मला फक्त इथल्या सुनने चौदा नंबरच्या सुज्ञ जनतेला माझं एकच आव्हान असणार आहे की येणाऱ्या निवडणुकीत कि योग्य उमेदवार निवडावा हीच माझी इच्छा राजू गायकोड

नक्कीच मी तर म्हणेन की बघा आता यंग पिढी ही पहिली आली पाहिजे कारण आता जेवढं तुम्ही बघताय ते प्रत्येक ठिकाणी आता खूप असं सगळ्यांनी आहे आणि आम्हाला तरी वाटतं की चवदा की प्रभाग मधून आपल्याला ओबीसी उमेदवार हा चांगला कॅन्डिडेट म्हणून मिळालेला आहे आणि मी माझ्या गावासाठी माझ्या विभागासाठी तर नक्कीच काम करायला तत्पर आहे आणि मला वाटतं की माझे माझे मिश्र किशोरानंद पाटील हे नक्कीच वार्ड वार्ड क्रमांक चौदा मधून हे सक्सेस करून दाखवते त्या प्रभागात असं वाटतं कारण इथं राहत आहे सगळ्यांची घरची समस्या कॉन्टॅक्ट मध्ये नाही आता महिला म्हटलात तर ते सगळे असे सांगतात की बाबा आम्हाला महिलांसाठी कोणीच काही करत नाहीये प्रत्येक पाच वर्षाला उमेदवार निवडून येतो हे बाहेरचेच येतात इथला आमचं गावकरी असा कोण आलेलाच नाहीये बाहेरून येतात निवडून जातात मग त्या म्हटल्या की निदान आपल्या गावातले जर कोण उमेदवार निवडून आले तर ते आम्हाला नक्कीच सहकार्य करतील आणि त्यांच्यासाठी मी जितके प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न नक्कीच करे बाबा आज निवडणूक लढतात मला भाऊ आणि तू दिसते सातत्याने सगळे सोबत प्रचारात काय युथ आहे आजचा युथ आहे तू काय सांगा एक तर आता पप्पा नगरसेवकासाठी उभे आहेत तर आमची एकच इच्छा आहे की आपला माणूस जरी आमचा माणूस असला तरी हक्क तुमचा आहे त्याच्यावर तुम्ही त्याला कधीही फोन करा तो तुमच्यासाठी कायम तत्पर आहे आणि ज्यांना आता नोकरी आत्ताच्या काळात नोकरी खूप कमी आहे सो आमचा प्रयत्न तोच असेल की प्रत्येक घरात माणूस हा नोकरदार असलाच पाहिजे ही आमची पहिली पायरी तर हीच आहे आणि दुसरी पायरी आहे की आपला गावाचा विकास झालाच पाहिजे एक मुद्दा असा आहे तरुण ते स्वतः तरुण आणि आहेत मसुलकरुण जे काय मतदार की आता आपल्या मोगलवाडीत प्रत्येक माणूस हा रोजगारदार झालाच पाहिजे प्रत्येकाकडे काय ना काहीतरी काम असलंच पाहिजे सो आमचं म्हणणं तेच आहे की पप्पांच्या ह्याच्यानुसार तुम्हाला नक्कीच रोजगार मिळेल ही आम्ही आम्ही घेतो तुमची आणि नक्कीच आम्ही तुम्हाला चांगला त्याचा प्रतिसाद देणार आहे पुढच्या पाच वर्षांमध्ये काही तुम्ही आता प्रचारला फिरताय कस, कसा रिस्पॉन्स मिळतो प्रचार एकच नंबर आहे म्हणजे जिथे जिथे जातोय तिथे तिथे एकच सांगतात की आम्हाला किशोर पाटील उमेद हा उमेदवार असावा लोक खूप हा हा प्रभागात लोक हुशार आहे सुशिक्षित बरोबर आहे अशा कुठल्याही प्रॉब्लेम लोक बळी पडणार नाही पडणार नाही पडणार बळी ते मला विश्वास आहे की ते नक्कीच किशोर पाटील यांना निवडून आणतील अख्खा प्रभाग आमच्या पाठीशी आहे आम्हाला त्यांचा सपोर्ट आहे काळ्या रात्री सुद्धा त्यांचा सपोर्ट आम्हाला कायम आहे कार्यालयाच भाजपचं कार्यालयाचं ओपनिंग आहे म्हणजे महायुतीच महायुतीच्या कार्यालयाचं ओपनिंग आहे संध्याकाळी साडेसहा वाजता जी काल था था। सुणी सुणी हो हो सर्व ना सर्व सोबत आहेत सर्व सोबत आहेत आणि इवन म्हणजे बीजेपीचे आहेत आणि आपल्या महायुतीचे पूर्ण घटक तो आपल्या पार्टीशी आहे पूर्ण यावेळी म्हणजे तीन तारखेला जेव्हा निकाल होईल तेव्हा गुलाल गोलाल हा आपलाच उडणार आहे नक्कीच शुअर आम्ही पूर्णशा तयारीने आहोत पूर्ण ताकद आपण त्यासाठी लावलेली बेस्ट ऑफ दू थँक्यू मी